नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण अ, मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल, लांजामध्ये आपली जी पंधरा एकरमध्ये नर्सरी आहे त्या नर्सरीवरती यायचं कसं हा पूर्ण आपण रूट दाखवला, कुठून वळायचं, कुठं जायचं, कसं यायचं, हे सगळं काही आपण त्या व्हिडिओमध्ये अ, दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर लगेच जाऊन व्हिडिओ पहा मित्रांनो. आणि तिथेच आता अ, ट्रक पाहू शकताय, आपल्या मलकापूरच्या नर्सरीवरती झाडं नेण्यासाठी हा ट्रक आलेला आहे. आणि एकवीस इंच बाय एकवीस इंचचा आंबा हा सगळा सिलेक्शन करून साईडला काढून ठेवलेला आहे मित्रांनो. आंब्याची क्वालिटी पाहू शकताय कशा पद्धतीने आहे आणि खोडाची साईज देखील पाहू शकताय मित्रांनो, एकदम दणकट असं खोड आणि लाल मातीमध्ये आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मातीमध्ये भरलेलं आपलं रोप हे असं सेटल झालेलं एकदम चांगलं, पालवी वगैरे फूट वगैरे सगळी पाहू शकताय कशा पद्धतीने झालेली आहे. आणि या गाडीला आपण आता ही रोपं लोड करणार आहोत मित्रांनो आणि लोड करून आपण ही रोपं आपल्या मलकापूरच्या नर्सरीत पाठवणार आहोत विक्रीसाठी. तुम्ही मागं जर पाहिलं तर इथं तीस इंच बाय तीस इंचचा आंबा होता सगळा मित्रांनो, जो जाड खोडाचा आपल्याकडे अवेलेबल होता तो सगळा मित्रांनो संपलेला आहे. तो आपण सगळा कर्जतसाठी भरलेला आहे मित्रांनो. सगळा प्लॉट रिकामा झालेला आहे. जेवढी क्वांटिटी आपण बनवलेली तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलीच असेल क्वांटिटी कशा पद्धतीने आपण बनवली होती, ती सगळी क्वांटिटी संपलेली आहे मित्रांनो. आणि आता हा एकवीस इंच बाय एकवीस इंचचा आंबा शिल्लक राहिलेला आहे जाड खोडाचा, तो आता आपण आपल्या नर्सरीमध्ये वरच्या मलकापूरच्या नर्सरीमध्ये पाठवत आहोत. तर आता लोडिंग देखील तुम्ही पाहू शकताय, एकवीस इंच बाय एकवीस इंचची बॅग म्हणजे साठ किलोची बॅग आता खांद्यावरती घेऊन लोडिंग करणार आहेत मित्रांनो गडी आमचे, कारण इथं मशीन वगैरे आपल्याकडे काही अवेलेबल नाही आहे. ह्या वर्षी आपण इथं नर्सरी चालू केली होती, रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला आणि आता पुढच्या वर्षी आपण इथं सगळं प्लॅनिंगमध्ये आहोतच. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ही जर रोपं पा तुम्हाला हवी असतील तर खाली इथं आम्ही कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा नक्की कॉल करा आणि एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगमधलं जाड खोडाचं रोप आम्हाला हवं आहे म्हणून सांगा. तुम्हाला फोटोज, रेट आणि त्याचे व्हिडिओज सगळं काही तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीची रोपं आहेत मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये आणि त्यांच्या कोकणातील पंधरा एकरच्या फार्मवरती कशा पद्धतीने झाडं बनवलेली आहेत आणि काय क्वालिटीची झाडं आहेत हे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि असंच आमच्यावरती कायम तुमचं प्रेम राहू दे. कमेंट आणि लाईक्सच्या माध्यमातून तुमचं प्रेम आमच्यावरचं दिसत आहे मित्रांनो, असंच तुमचं प्रेम कायम राहू देत. धन्यवाद.